मला खूप शर्ट आवडला तो म्हणजे हा व्हॅलेंटाईनसाठी तुम्हाला जर हवा असेल तुमच्या बॉयफ्रेंडला किंवा तुमच्या नवऱ्याला एक इम्प्रेस करण्यासाठी, तर हा असं खूप सुंदर आहे आणि छान वाटतं. म्हणजे तुम्ही खूप डेटवर जाताना वगैरे हा घालू शकता. आपण बघितलं ना तर तुम्हाला असा एक इनर मिळणार आहे ह्याच्यामध्ये. आणि कलर किती आहेत?
कलर है इसमें 8 कलर आएगा, 7-8 कलर।
हा असा इनर आणि त्याच्यावर ते जॅकेट, म्हणजे हा असा जॅकेट बाहेर आहे तसा. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी हिंदमाता मार्केटमध्ये उभी आहे. हिंदमाता मार्केट प्रसिद्ध आहे साडीसाठी, पण तुम्हाला हिंदमाता मार्केट साडींची जी दुकानं आहेत त्याच्या बाहेर सुद्धा खूप सुंदर सुंदर मार्केट भरतात. आणि तिथेच मला एक शर्टचं दुकान दिसलेलं आहे. तुम्ही ऑफिस वेअरसाठी हे सगळे शर्ट वापरू शकता. आणि जर तुम्हाला हे सगळे शर्ट हवे असतील तर तुम्हाला एक्झॅक्टली या लोकेशनला कसं पोचायचं तर तुम्हाला माझ्या राईट हँड साईडला मागच्या साईडला बँक ऑफ महाराष्ट्र दिसते ना, त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या ह्या फुटपाथवरनं सरळ सरळ चालत यायचं आहे. आणि तिथून चालत गेलात ना की लेफ्ट हँड साईडला ते छोटंसं स्टॉल आहे आणि तिथे खूप सुंदर असे ऑफिससाठी चांगले शर्ट मिळतात. बरोबर दापोलीची परिसाडी हे जे दुकान आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला बाहेरच्या साईडला हे छोटंसं स्टॉल आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. तर आता माझ्यासोबत कासिम आहे आणि कासिम तुमचं खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये. खूप सुंदर असे तुमच्याकडे छान छान टॉप आहेत, ऑफिससाठी लागणारे असे जे शर्ट लागतात ते सगळे आहेत. काय प्राइससाठी स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय डिझाईन आहे आणि किती किती?
250 स्टार्टिंग प्राइस आता।
250,
हाँ, 300 तक लास्ट। 3
300 आणि 250 अशी दोन त्यांच्याकडे प्राइस आहे. आपण बघूया 250ला काय आणि 300ला काय येत आहे. सो काय काय हे कितीला आहे आपण बघू शकतो.
ये सब 300, कोई भी लो
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. किती?
300।
300 रुपये. सो आपण बघितलं ना तर 300 रुपयाला असं तुम्हाला शर्ट मिळणार आहे.
तो कलर
आणि आपण कपडा बघू शकतो की किती छान सॉफ्ट आणि मुलायम कपडा आहे. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत. किती कलर आहे आणि साईज का अवेलेबल?
कलर इसमें 10 कलर आएगा और इसमें सब में हाँ स्मॉल टू XL double XL तक लास्ट आएगा।
10 कलर आता आहे. हे कितीला आहे? हे कितीला म्हणाला?
300 कोई भी नहीं।
300. आणि हा
हाँ 300, सब 300 ही है। 250 में ये सब आता है मैडम। चेक्स वाले चाहिए ये सब 250 में आएगा।
200 रुपये, 250 रुपये.
250 हाँ।
ओके, 250. आणि आपण बघितलं तर एक मिनिट ना पकड.
यस,
आपण ह्याच्यामध्ये बघितलं ना तर हा एक व्हाईट कलरमध्ये थोडासा creamish colour जर तुम्हाला हवा असेल तर हा पण एक आहे.
over size,
खूप सुंदर सुंदर शर्ट आहे तिकडचे, ट्रस्ट मी. आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. हा बघा, हा जो आहे तो 300ला तुम्हाला आहे. तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर तुम्हाला थोडंसं अजून स्वस्त मिळणार.
over size है देखो,
ही ओव्हर साईज आहे, पण अजून तुमच्याकडे काय काय साईज अवेलेबल आहेत?
स्मॉल टू डबल XL आता है लास्ट।
डबल XL आता आहे, म्हणजे साईज पण ऑप्शन आहे तुमच्याकडे.
हाँ
त्यामध्ये जर तुम्हाला कलर
साइज सब में है, कोई भी लो।
कलर हवे असतील तर कलर ऑप्शन सुद्धा आहेत. हे बघा, हे कलर ऑप्शन आहेत. पिंक कलर, निळा रंग, ब्लॅक कलर सुद्धा आहे. त्यामध्ये तुम्हाला येल्लो हवा असेल तर येल्लो सुद्धा आहे. हे झाले त्या शर्टचे कलर्स आहेत. आणि याचबरोबर मगाशी जो त्यांनी मला ब्ल्यू दाखवला होता त्याच्यामध्ये हे कलर आहेत, पिंक कलर, व्हाईट कलर, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर कलर आपण बघू शकतो.
कॉटन कपड़ा रहता है, कॉटन मिक्स रहता है,
हे सगळे कलर आहेत. आणि ह्याची काय प्राइस आहे? 300,
कोई भी लो इनमें से.
300 रुपये. हे सगळे तुम्हाला 300ला मिळणार आहेत. खूप सुंदर असेल आणि कपडा तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे, मजबूत सॉफ्ट मटेरियल आणि जाडजूड कपडा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसताना खूप सुंदर वाटेल. मला खूप शर्ट आवडला तो म्हणजे हा व्हॅलेंटाईनसाठी तुम्हाला जर हवा असेल तुमच्या बॉयफ्रेंडला किंवा तुमच्या नवऱ्याला एक इम्प्रेस करण्यासाठी, तर हा असं खूप सुंदर आहे आणि छान वाटतं. म्हणजे तुम्ही खूप डेटवर जाताना वगैरे हा घालू शकता, खूप सुंदर वाटतं. आणि याची प्राइस 300 रुपये, खूप सुंदर वाटतं हा. याच्यामध्ये अजून कलर आहेत का?
कलर इसमें एक ही आया, अलग पैटर्न में आएगा, ये सब आएगा डॉट डॉट,
अच्छा, आता आपण हा एक बघू शकतो. हा जर व्हाईटमध्ये तुम्हाला शर्ट हवा असेल तर हा सुद्धा खूप सुंदर ऑप्शन आहे आणि खूप छान कपडा आहे. आपण बघितलं तर पाटण पडून खूप सुंदर आहे. ह्याचे बटन खूप छान आहेत, मजबूत आहेत बटन, त्याच्यामुळे हे सगळे कपडे तुम्हाला 300ला मिळतात. खूप सुंदर आहेत, मला खूप आवडले तिकडचे शर्ट. आणि हे शर्ट तुम्ही रेग्युलर वापरू शकतात, ऑफिससाठी वापरू शकतात, कुठे बाहेर जाण्यासाठी किंवा गरमीत जर तुम्हाला कॉटनचे शर्ट हवे असतील, जर तुम्हाला घामाचा वगैरे प्रॉब्लेम जास्त असेल तर तुम्ही हे शर्ट वापरू शकता, कारण की एकदम मस्त सॉफ्ट आणि कॉटनचा कपडा आहे. मला खूप आवडलेला आहे हे कलेक्शन. हे सगळे लाइनिंग ना, लाइनिंगमध्ये हे सगळे कलर आहेत का?
लाइनिंग में रहता है ये सब. हाँ, ये बहुत सारे कलर है,
ओके, सो हे लाइनिंगमध्ये त्यांच्याकडे कलर अवेलेबल आहेत. हे बघा, ते आपल्याला कलर दाखवतात. कलर कोणते कोणते येतात तर पिंक आहे, पिस्ता आहे, येल्लो आहे. हे सगळे कलर तुम्हाला लाइनिंगमध्ये मिळणार आहेत.
ग्रीन भी है,
हा एक खूप सुंदर शर्ट आहे, कलर खूप सुंदर आहे याचा, फ्रेश कलर आहे, असा आकाशी आणि त्याच्यावर व्हाईट अशी शेड असलेला हा स्काय ब्लू कलरचा शर्ट खूप सुंदर वाटतोय. याची पण 300च प्राइस ना?
कोई भी लो.
लाइनिंगमध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत. आपण बघितलं तर लाइनिंगमध्ये हे सगळे कलर्स आहेत. वाव, हा एक खूप काहीतरी वेगळा पॅटर्न आहे आणि हा खूप सुंदर दिसतोय शर्ट, खूप छान आहे. ब्लॅक आणि त्याच्यावर छान अशी छोटी छोटी व्हाईट कलरची फुलं. सो आता सध्या मकर संक्रांतीचे दिवस सुरू आहेत, मग तुम्हाला थोडा फॅन्सी लुक हवा असेल तर तुम्ही त्याच्यावर हा ब्लॅक शर्ट घालू शकता. हे सगळे लाइनिंगमध्ये आहेत. आपण बघितलं तर लाइनिंगमध्ये खूप सारे ऑप्शन त्यांच्याकडे आहेत. हे सगळे तुम्ही ऑफिस वेअरसाठी घालू शकता. हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे आणि हा सुद्धा तुम्हाला 300ला मिळणार आहे. याचबरोबर हा ऑफिससाठी वगैरे हवे असतील किंवा जर तुम्हाला ओव्हर साईज आवडत असतील शर्ट, जर तशी फॅशन करायला आवडत असेल तर तुम्हाला ओव्हर साईज सुद्धा मिळणार आहे तिथे. हा एक खूप सुंदर शर्ट आहे. हे सगळे शर्ट तुम्हाला 300च्या रेंजमध्ये मिळणार आहेत.
टॉप्स में चाहिए तो टॉप भी रहता है 2 पीस में ऐसा नेवल, ये भी 300 आ जाएगा, 300 में 2 पीस रहता है, इनर भी आएगा अंदर से.
दादरमध्ये ना तुम्ही कोणती पण खरेदी करा, खूप सुंदरच कपडे मिळतात. वाव, हे काय आहे? आपण बघितलं ना तर तुम्हाला असा एक इनर मिळणार आहे याच्यामध्ये. आणि कलर किती आहेत?
कलर है इसमें 8 कलर आएगा, 7-8 कलर.
हा असा इनर आणि त्याच्यावर ते जॅकेट, म्हणजे हा असा जॅकेट बाहेर आहे तसा. आणि हे कितीला म्हणाला ते?
300, 250 ये नहीं आता, ये 2 पीस है।
300, 250ला नाही? ओके. तर याचबरोबर ना इथे आपण बघितलं तर हा व्हाईट कलरचा बघू शकतो की किती सुंदर आहे आणि हा सुद्धा तुम्हाला 300ला मिळणार आहे.
हाँ यस,
ओके, हा 300ला मिळणार. हा थोडा स्वेटर टाईप आहे, त्यामुळे तुम्ही थंडीत हा वापरू शकता. सुंदर आहे. हे असे इथे शर्ट वेगळा पण, इथे पण एक वेगळा शर्ट आहे बघितला ना, तर हा एक वेगळा शर्ट आहे.
ऑफिस वेयर भी
ह्याची काय प्राइस आहे?
300
300. हे सुंदर सुंदर शर्ट आहेत ना त्यांच्याकडे, मला खूप आवडलं यांच्याकडचं शर्टचं कलेक्शन. हे बघा, हे असे तुम्हाला फॅन्सी शर्ट सुद्धा मिळणार आहेत इथे. हे कितीला?
सेम, 250 में ये सब आता है।
300. सो तुम्हाला हे थोडे 300. आणि जर तुम्हाला असे टॉप हवे असतील तर ते सुद्धा आहेत. काहीतरी असे वेगळे सिंपल टॉप जर हवे असतील तर ते सुद्धा आहेत. छान असं इलॅस्टिक दिलंय मागून आणि असं फिटिंगला खूप छान वाटतं. हा पण 300 ना?
यस, कलर रहता है, अभी नहीं है।
याच्यामध्ये कलर वगैरे काय ऑप्शन आहे? ओके, आपण हा आहे ना, हा खूप सुंदर टॉप आहे आणि हा तुम्ही साडीवर सुद्धा वेअर करू शकता. माहिती आहे असा टॉप ब्लॅक कलरच्या प्लेन साडीवर वगैरे तुम्ही हे यूज करू शकता ब्लाऊज म्हणून. तर आणि ह्यांच्याकडे नेहमीच खूप गर्दी असते ह्या शॉपमध्ये. तर आपण बघितलं तर हे असे वेगवेगळे टॉप आहेत.
कलर आता रहता है, प्रिंटेड वगैरह मिलता रहता है।
हा आणि बघितलं तर किती सुंदर टॉप आहे, तर बघू शकतो.
साइज आएगा, साइज का टेंशन।
खूप सुंदर असा टॉप आहे हा. आणि हा बघा, हा पण टॉप बघितला तर किती छान आहे, पण बघू शकतो. खूप सुंदर असे टॉप आहेत यांच्याकडे.
ये देखो, ऐसा बटन वाला चाहिए ये भी आएगा।
हा कितीला आहे? वाव, खूप सुंदर, 300.
सब 300, कोई भी
आणि हे
सेम ही है।
हे
ये सब लो क्वालिटी आता है, ये सब 250 में आएगा, थोड़ा लो क्वालिटी
सो इथे जर आपण टॉपची आणि याची जर क्वांटिटी आणि क्वालिटी बघितली ना तर खूप वेगळी वेगळी आहे.
जी।
इथे वेगवेगळ्या प्रकारचे टॉप सुद्धा आहेत. आपण बघितलं ना तर हे सगळे टॉप सुद्धा आहेत यांच्याकडे आणि खूप सुंदर आहेत. याचबरोबर हे सगळे आहे ना तुम्हाला टॉप इथे 250 ते 300च्या रेंजमध्ये मिळतात. याचबरोबर जर बघितलं ना तर आपण इथे 250 रुपयेवाले टॉप आहेत, जे मी तुम्हाला मगाशी म्हणाले होते की हे सगळे 250च्या रेंजमध्ये आहेत. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला ह्या छोट्याशा स्टॉलवर मिळून जाईल मंडळी. आणि जर तुम्ही इथे shopping करत असाल ना तर तुम्ही इथे नक्की या, shopping करा. खूप सुंदर असे तुम्हाला ऑफिससाठी शर्ट मिळणार आहे, टॉप मिळणार आहे. तर नक्की या, व्हिजिट करा आणि भरपूर सारी shopping करा. आणि जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील. सो आम्हाला विषय तुम्ही सुचवू शकता आमच्या कमेंटच्या माध्यमातून. प्लीज कमेंट करा आणि आम्हाला तुमच्याकडे जर विषय असतील, जर त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तर तुम्ही नक्की कळवा असं कमेंट करून. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.